नमस्कार मित्रांनो, HDI world चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करते. आज आपण कुष्मांडा मातेची कथा ऐकणार आहोत. कुष्मांडा देवी ही दुर्गा देवीचे चौथे रूप म्हणून ओळखले जाते. आपल्या स्मित हास्याद्वारे देवी कुष्मांडा संपूर्ण जगाला मोहून घेते. तीच या ब्रह्मांडाची जन्मदात्री आहे, म्हणून तिचे नाव कुष्मांडा असे पडले. कु म्हणजे छोटे, उष्म म्हणजे उबदार आणि अंड म्हणजे तिच्या दिव्य बीजातून ब्रह्मांड उत्पन्न झाले, म्हणून या देवीला कुष्मांडा हे नाव दिले गेले आहे. देवीला 8 भुजा आहेत, म्हणून कुष्मांडा देवी अष्टभुजा म्हणूनही ओळखली जाते. देवीच्या 7 हातांमध्ये कमंडलू, धनुष्य, बाण, कमळ, अमृतपूर्ण कलश, चक्र आणि गदा आहेत. आठव्या हातात सर्व सिद्धी आणि निधी प्रदान करणारी जपमाळा आहे. ही सिंहासनाधिष्ठित आहे. पौराणिक कथेनुसार जेव्हा त्रिदेवांनी विश्वाची निर्मिती करण्याचे ठरविले, तेव्हा अंधकाराने विश्व व्यापलेले होते. या काळात विश्वात सर्वत्र सन्नाटा आणि शांतता पसरलेली होती. अशा परिस्थितीमध्ये त्रिदेवांनी दुर्गा देवीची मदत घेण्यात आली. तेव्हा देवीने आपल्या ईषत् हास्याने ब्रह्मांडाची रचना केली, म्हणून या देवीला सृष्टीची आदि स्वरूपा म्हटले जाते. ब्रह्मांडातले सर्व जीव देवीच्या तेजाने प्रभावित आणि प्रकाशित झाले आहेत. आपल्या स्मित हास्याद्वारे जेव्हा कुष्मांडा यांनी संपूर्ण जगाला मोहून घेतले, तीच या ब्रह्मांडाची जन्मदात्री म्हणून ओळखली जाते. तिलाच कुष्मांडा असे म्हणतात. देवीचे निवासस्थान सूर्यमंडलाच्या आत आहे. ज्या सूर्याकडे आपण क्षणभरसुद्धा पाहू शकत नाही, त्या सूर्यमंडलाच्या आत देवी राहते. यावरून तिचे तेज सूर्यापेक्षा कितीतरी पट जास्त असेल याची कल्पना आपल्याला करता येते. देवीची कांती सूर्यकिरणांसाठी तेजस्वी आहे. देवीचे तेज अतुलनीय आहे. याच तेजाने सर्व दिशा व्यापलेल्या आहेत. कुष्मांडा देवीची पूजा केल्याने सर्व रोग आणि दोष नष्ट होतात अशी भक्तांची मान्यता आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी HDI world चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.